हरे कृष्णा. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. अध्याय दुसरा, श्लोक 56वा. दुःखेषु नुद्विग्न मनः सुखेषु विगतस्पृहः वितरागभयक्रोधः स्थितधीर्मुनिरुच्यते. जो व्यक्ती दुःखामध्ये विचलित होत नाही, सुखामध्ये आसक्त होत नाही, तसेच ज्याने राग, भय आणि वासना यांचा त्याग केला आहे, तो स्थिर बुद्धीचा मुनी म्हणजेच स्थितप्रज्ञ म्हणवला जातो. यः सर्वत्रानभिस्नेहस्तत् प्राप्य शुभाशुभं नाभिनंदति न द्वेष्टि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. जो कोणत्याही गोष्टीत आसक्त होत नाही किंवा शुभ आणि अशुभ प्राप्त झाल्यावर न आनंदी होतो न द्वेष करतो, अशा व्यक्तीची बुद्धी स्थिर असते. यदा संहरते चायं कूर्मो अंगावि सर्वशः इंद्रियाणींद्रियोभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. जसा कासव आपले अंग आत ओढून घेतो, तसा मनुष्य आपल्या इंद्रियांना त्यांच्या विषयांपासून दूर ठेवतो. त्याची बुद्धी स्थिर असते. विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः रसवर्जं रसोऽप्यस्य परं दृष्ट्वा निवर्तते. विषय इंद्रियांनी त्याग केल्यावर मनुष्याला सोडून जातात, पण त्यांच्या विषयीची रसना, आसक्ती कायम राहते. मात्र परमात्म्याचा अनुभव घेतल्यावर ती आसक्तीही नष्ट होते. यततो हपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः इंद्रियाणि प्रभाथिनी हरंती प्रसभं मनः. हे कौंतेय, हे अर्जुना, प्रयत्नशील आणि ज्ञानी मनुष्याचेही चंचल व बळकट इंद्रिये त्याचे मन बळजबरीने विचलित करतात. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्णा.